हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रतिमा तिच्या खोलीमध्ये बसलेली असते. तेव्हा तिथे पूर्णाजी व कल्पना तिला भेटण्यासाठी येतात. तेव्हा पूर्णाजी प्रतिमाला बोलवतात. मित्रांनो, प्रतिमा थोडी बुजते आणि घाबरते. मग कल्पना म्हणते, प्रतिमा, आम्ही तुला भेटायला आलोय. हे बघ कानातले, हे तूच मला पूर्वी दिले होतेस ना. बघ प्रतिमा, तुला हे कानातले आठवतात का गं? मित्रांनो, तेव्हा प्रतिमा मान हलवून नाही असं म्हणते व ती उठून लगेच बाजूला जाते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा, अगं तुझं केवढं मोठं मन आहे, पण त्यात आम्हाला जरासुद्धा जागा नाही. तुझी अनोळखी नजर मला बघवत नाही प्रतिमा. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई राहू द्यात, आपण निघूयात. मित्रांनो, प्रतिमा घाबरलेली असते. मग पूर्णाजी म्हणतात, बाळा बोल ना गं माझ्याशी, माझ्याजवळ तरी ये. मित्रांनो, आता इतक्यात तिथे प्रिया आलेली असते आणि ती पूर्णाजी व कल्पनाला बघून मनातल्या मनात म्हणते, या म्हाताऱ्या इतक्या लोचटासारख्या प्रतिमाच्या खोलीत शिरल्यात, मला आता इथे घुसायलाच पाहिजे. मित्रांनो, मग प्रिया प्रतिमाला आई अशी हाक मारत खोलीमध्ये जाते आणि प्रतिमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. ती प्रतिमाचा हात पकडते आणि आई, तू मला नऊ महिने पोटात वाढवलंस ना गं, तू मला जन्म दिलास ना, मग माझा स्पर्श तुला परका का वाटतोय गं? बोल ना गं आई. मित्रांनो, प्रियाच्या या नाटकांमुळे प्रतिमाला त्रास होतो, ती खूप घाबरते. मित्रांनो, इतक्यात आता तिथे सायली येते आणि म्हणते, प्रिया हात सोड त्यांचा. तेव्हा प्रिया म्हणते, ही माझी आई आहे. सायली, अगं मी इतकी वर्षे आईशिवायच राहिले ना. तेव्हा सायली म्हणते, हात सोड आधी, आपल्या आईशी असं कोणी वागतं का? आता मित्रांनो, मग प्रियाचा हात सायली बाजूला करते. मित्रांनो, आता हे पूर्णाजी आणि कल्पना बघत असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा, आम्ही तुला घाबरवायला नाही आलो गं. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या, अहो तुम्ही घाबरू नका. अहो या सगळ्या तुमच्यावर खूप प्रेम करतात आणि तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवावा म्हणूनच ह्या प्रयत्न करतायत ना. तेव्हा कल्पना म्हणते, प्रतिमा, तुला कोणी नको असेल ना तर आम्ही कोणी तुझ्याशी बोलायला येणार नाही. तेव्हा सायली, आम्ही आता बाहेर थांबतो. मग कल्पना पूर्णाई प्रियाला घेऊन बाहेर जातात. तेव्हा सायली प्रतिमाला आराम करायला सांगते, तर प्रतिमा खाली फरशीवरच बसते. हे बघून पूर्णाजी थांबतात आणि म्हणतात, प्रतिमा, अगं अशी खाली का झोपली आहेस, वर झोप ना. मित्रांनो, सायली ही प्रतिमाला समजवत असते. तेव्हा प्रतिमा हातवारे करून सांगते की ती देवळात खालीच झोपायची, तिला खाली फरशीवरच झोपण्याची सवय आहे. आता मित्रांनो, हे पूर्णाजीने ऐकल्यानंतर पूर्णाजी म्हणतात, आई गं, किती सहन केले माझ्या लेकीनं, आपल्या माणसांशिवाय कशी राहिलीस गं तू. मग प्रिया लगेच म्हणते, हो, तुझ्यावर मंदिरात राहण्याची वेळ अशी कशी आली गं आई? डोक्यावर छप्पर नाही, तुला काही आठवत नाही, चेहऱ्यावर जळलेले डाग आहेत, हे सगळं कसं काय झालं गं?
तेव्हा मित्रांनो, लगेच सायली चिडून प्रियाला म्हणते, प्रिया हे सगळं विचारण्याची ही वेळ नाही. मग कल्पना म्हणते, आपण निघूयात, प्रतिमाशी सायलीच बोलू दे. तेव्हा ती प्रिया व पूर्णाजींना घेऊन बाहेर जाते. नंतर सायली प्रतिमाला म्हणते, आत्या पावसाळ्याचे दिवस आहेत ना, फरशी थंड पडले, तुम्ही बेडवर झोपा ना प्लीज. मग प्रतिमा हातवारे करून नाही नको असं म्हणते आणि खाली फरशीवरच झोपते. मग सायली प्रतिमाला उशी द्यायला जाते तर प्रतिमा उशी घेत नाही. मग सायली प्रतिमाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. मित्रांनो, आता इकडे अस्मिता प्रियाला म्हणते, आपण सायलीला घराबाहेर काढण्याचा इतका प्रयत्न केला पण ती जास्तच घराला चिकटून राहिली. आधी मम्मा आणि अर्जुन तिचा जप करत होते, आता सगळेच करतायत आणि पूर्णाजीही त्यांच्यामध्ये सामील झाली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, आणि माझी आई तिला सापडली म्हटल्यावर सगळे तिलाच डोक्यावर घेणारच ना. पण आधीच सांगत होते, माझी आई नाही गेली, ती जिवंत आहे. मग लगेच अस्मिता म्हणते, तू कधी असं म्हणाली होतीस गं, त्यावेळी तर तू खूप रडत होतीस ना मग? तेव्हा प्रिया म्हणते, अगं म्हटलं होतं, तुलाच आठवत नाही, विसरली असशील. तेव्हा अस्मिता म्हणते, हो म्हणाले असशील, माझं ना तन्वी डोकं खूप जड आलंय. माझं डोकं आता गरगरतंय. त्यामुळे ना तन्वी, कोण आलंय, कोण जिवंत आहे, कोण कोणाची मुलगी आणि कोण कोणाची आई हे आता मला काही कळतच नाही. तेव्हा प्रिया म्हणते, कोण कोणाची मुलगी म्हणजे? अस्मिता लगेच म्हणते, म्हणजे बघ ना, प्रतिमा आत्या तुझी आई असली तरी ती तुला जवळ येऊ देत नाही. ती फक्त सायलीलाच भाव देते. मग तिची मुलगी तू आहेस का सायली? तेव्हा प्रिया म्हणते, अगं अस्मिता, मी जर आईला मंदिरातून घेऊन आले असते ना तर आईने मला तिची सेवा करू दिली असती गं. पण हे माझ्या नशिबातच नाही ना. आणि माझ्या आईला काय आठवत नाही ना याचा सायली खूप गैरफायदा घेते. तेव्हा अस्मिता म्हणते, तेही आहेच म्हणा, पण असं म्हणतात ना, आई आणि मुलीची नाळ एकमेकींशी जोडलेली असते. त्या कुठेही असल्या तरी एकमेकींकडे खेचल्या जातात. मग प्रतिमा आत्याला काही आठवत नसेल पण तिची माया तुझ्यावर असायला पाहिजे ना गं. तेव्हा मित्रांनो, मग प्रिया मनातल्या मनात म्हणते, ही आगाऊ मुलगी आता हेच चघळत बसणार आहे का? इथून आता निसटलं पाहिजे. तेव्हा प्रिया अस्मिताला म्हणते, अस्मिता मला बाबांचा एक मेसेज द्यायचा आहे त्यांना, मला आत्ता आठवलं, मी जाते हां. तुझ्याशी गप्पा मारताना वेळ कसा निघून जातो तेच समजत नाही. मित्रांनो, मग प्रिया बाहेर जाते. आता इकडे अर्जुन व चैतन्य बोलत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला एक कळत नाही चैतन्य.
जी डेड बॉडी सिनियरला सापडली होती तिचा डी एन ए तन्वीशी मॅच कसा काय झाला होता? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो ते एक रहस्यच आहे. मी काय म्हणतोय, ज्या हॉस्पिटलमध्ये डी एन ए टेस्ट झाली ना तिथे मी जाऊन येऊ का, चौकशी करू का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, आत्ता त्याची काही गरज नाही. तिथे सिनियर गेलाय हॉस्पिटलमध्ये आणि तिथल्या डीनला तो भेटणार आहे. चुकीचा रिपोर्ट कोणी बनवला आणि त्यावेळी ड्युटीवर कोण होतं हे कळेल आता. चैतन्य, चल आपण काम करूयात. तेव्हा मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य काम करत असतात तेव्हा तिथे लगेच प्रिया येते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तन्वी तू? तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन काय गप्पा चालल्या आहेत का रे तुमच्या दोघांच्या? मग अर्जुन म्हणतो, गप्पा नाही, काम करत होतो आम्ही. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो काम करत होतो. प्रिया लगेच म्हणते, सॉरी हां, मी डिस्टर्ब केलं नाही ना तुम्हाला? अर्जुन, मी कॉफी करून आणू का तुझ्यासाठी? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो आण ना, चालेल. मित्रांनो, प्रिया चैतन्यकडे बघून म्हणते, हे काय असं तोंड केलेस, आणते तुझ्यासाठी पण. तेव्हा लगेच अर्जुन प्रियाला म्हणतो, सो स्वीट ऑफ you. मग प्रिया हसते आणि कॉफी आणण्यासाठी जाते. मग अर्जुन चैतन्याला म्हणतो, thank God, तिने काही ऐकलं नाही ना? सिनियरने स्पष्ट सांगितले की कोणाला काही सांगायचं नाही, आधी सगळं क्लिअर होऊ दे. मित्रांनो, मग दोघेही काम करत बसतात. आता इकडे सायली प्रतिमासाठी चहा घेऊन येते. मग प्रतिमा चहा घेत असते तेव्हा सायली प्रतिमाची बॅग बघून म्हणते, हे काय प्रतिमा आत्या, तुमचे कपडे अजून बॅगमध्येच? तुमची हक्काची खोली असताना कपडे बॅगमध्येच का ठेवलेत, कपाटात ठेवायचे ना. तेव्हा प्रतिमा हातानेच राहू दे गं असं सांगते. मग सायली म्हणते, तुम्ही चहा घ्या, मी लावते पाच मिनिटात. मित्रांनो, सायली बॅग घेऊन कपडे कपाटामध्ये ठेवत असते तेव्हा प्रतिमा तिच्याकडे बघत असते. सायलीला प्रतिमाच्या पिशवीत लहान मुलीचे हातातले ब्रेसलेट सापडते. तेव्हा ती बघत असते तेव्हा सायलीला तिला नेहमी आठवणाऱ्या जुन्या आठवणी व आवाज आठवतात. मग प्रतिमा उठते आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हा सायली म्हणते, हे काय आहे प्रतिमा आत्या, तुमच्या पिशवीत सापडले. आता प्रतिमाला मित्रांनो हे काहीच माहीत नसतं, तिला काहीच आठवत नसतं. त्यामुळे ती खुणावून सांगते, मला काहीच माहीत नाही. तेव्हा मित्रांनो, हे बघून सायली डिस्टर्ब होते आणि ती प्रतिमाची पिशवी कपाटात ठेवते आणि म्हणते, तुम्ही आता चहा घ्या, मी थोड्या वेळाने येऊन जाईन. तेव्हा प्रतिमा मानेनेच हो असं म्हणते आणि मग सायली निघून जाते. आता इकडे चैतन्य आणि अर्जुन एका केस संदर्भात चर्चा करत असतात. तेव्हा चैतन्य फोन करण्यासाठी बाहेर जातो. मग तिथे अर्जुन एकटाच असतो. तेव्हा प्रिया अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. चैतन्य नाही हे बघून ती म्हणते, अरे चैतन्य कुठे? अर्जुन म्हणतो, बाहेर आहे ना, कॉल करतोय तो, ठेव त्याची कॉफी. तेव्हा प्रिया म्हणते, अरे थंड होईल ना, त्यापेक्षा एक काम करते, मीच घेते, तुला कंपनी देते, one for you and one for me.
तुझी फेवरेट कॉफी अर्जुन घे. मग मित्रांनो, अर्जुन कॉफी घेतो आणि प्रियाला thank you म्हणतो. मग ते दोघेही गप्पा मारत कॉफी पित असतात आणि हे सायली बघत असते. तेव्हा ती मनातल्या मनात म्हणते, मघाशी मी कॉफी विचारली तर नाही म्हणाली आणि आत्ता प्रियाने दिली तर वेळ आणि पोटात जागा कशी मिळाली? आता बघा मी काय करते. मित्रांनो, सायलीला चांगलाच राग आलेला असतो. इकडे महिपत व नागराज दारू पित बसलेले असतात. तेव्हा नागराज महिपतला म्हणतो, मी काय करू महिपत? मी पैसे पुरवायला काय मी ए टी एम मशीन नाही. वीस बावीस वर्षापूर्वी असेच तुला पैसे दिले होते. माझ्या भावाला मारून टाक असं सांगितलं होतं. मारलंस का तू? अजूनही माझ्या डोक्यावर बसलाय तो. त्याच्या पोरीलाही नाही मारता आलं तुला. आणि प्रतिमा वहिनी तर आता परत आली. आता काय करायचं? ते पैसे, ते दागिने तुला दिले कशासाठी? मग महिपत चिडून म्हणतो, काहीतरी गफलत आहे नागराज शेठ, एकशे तेरा टक्के काहीतरी गफलत आहे. या हाताने जिवंत जाळले मी त्या प्रतिमाला. तेव्हा नागराज म्हणतो, तेच विचारतोय मग आता ती जिवंत कशी काय आहे? आता तिला काही आठवत नाही हे चांगलंय, पण काही दिवसांनी आठवणार ना? अपघाताच्या रात्री काय घडलं होतं हे आठवणार. आता म्हणजे तुझ्यापर्यंत पोहोचणार, म्हणजे तू मरणार आणि मला घेऊन मरणार. मित्रांनो, नागराज महिपतवर खूप चिडलेला असतो. तेव्हा महिपत म्हणतो, तोपर्यंत मी काय इथे हाताला मेहंदी लावून बसलोय काय? ती घरी आलेली प्रतिमा खरी असेल ना तर हे प्रकरण आपल्या अंगाशी येणार नाही याची सोय करणार आहे मी. तेव्हा नागराज म्हणतो, म्हणजे काय करणार आहेस? वीस वर्षापूर्वी माझ्याकडून सुपारी घेऊन त्यांना जिवंत सोडलंस, त्याची माती खाणार पुन्हा? तेव्हा महिपत रागाने नागराजला म्हणतो, आवाज खाली नागराज शेठ, आवाज खाली करायचा. आता जर तुमचं इथं पोट फाडलं ना, इथं माती बाहेर पडल. मित्रांनो, दोघेही खूप चिडलेले असतात. दोघांनाही खूप राग आलेला असतो. आता इकडे प्रिया कॉफी पिऊन झाल्यानंतर अर्जुनला बाय म्हणून कॉफीचा मग ठेवायला बाहेर येते. तेव्हा तिथे सायलीला बघून ती मुद्दाम हसून बाजूला जाते. तेव्हा सायली अर्जुनकडे जाते. सायली अर्जुनकडे रागाने बघत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, हां, ही माझी आजची दुसरी कॉफी आहे आणि शेवटची कॉफी. मग सायली म्हणते, बरोबर, ही कॉफी प्यायल्यावर तुम्हाला दुसरी कॉफी प्यावीशी वाटणारच नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो करेक्ट. पण सायली म्हणते, पण कसं आहे ना, कॉफी तुम्हाला एवढी आवडते ना, मग तुमची फेवरेट कॉफी तुम्हाला प्यावी तर लागणारच आहे. मित्रांनो, सायली असं का बोलते हे अर्जुनच्या काही लक्षात येत नाही. मग सायली रागाने बाहेर जाते. हे चैतन्याने बघितलेलं असतं. त्यावेळी तो अर्जुनला विचारतो, अर्जुन, तुला नक्की काय माहीत नाही? तू काहीही गडबड केली नाहीस म्हणून सायली एवढी चिडली आहे का? तर अर्जुन म्हणतो, मी काहीच केलं नाही. मित्रांनो, अर्जुनच्या लक्षातच येत नाही की प्रियाने दिलेली कॉफी त्याने प्यायल्यामुळे सायली एवढी चिडली आहे. आता इकडे किचनमध्ये सायली एका मोठ्या भांड्यामध्ये अर्जुनसाठी खूप कॉफी करायला घेते आणि म्हणते, आता प्या हवी तेवढी कॉफी, तुमची फेवरेट कॉफी. आता उद्याच्या भागामध्ये प्रतिमा स्वतः सगळ्यांसमोर जेवायला येणार आहे, तेव्हा घरातील सगळेच खुश असतात. तर बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.